फुल माप आहे पियुष दादा.
एकदम मोठ्या मापाचा आहे.
2 वर्ष सांभाळून बी टायरचा माप येऊन जाईल त्यांना. बिगर जाते पण छातीच्या वर आहे अजून.
काय बाजार भरला, काय वासर इकत एक नंबर लासूर स्टेशन बाजार मध्ये.
किती क्वालिटी?
नट्ट बाजार काय क्वालिटी आहे.
वा असे पुढं वा.
90ला आणि 95ला मागू राहिली.
कितीला कितीला?
90ला मागू राहिले, 90ला. बिगर दात फोंडे बापू. अक्का संभाजीनगर पाहायला त्यांना.
अक्का संभाजीनगर आहे पाहायला. नमस्कार मंडळी, मी पियुष गाडेकर स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज दिनांक 4 जानेवारी 2026. आज लासूर स्टेशन बैल बाजारात बघू शकता भरपूर प्रमाणात बैलजोड्या आलेल्या आहे. टॉप क्वालिटीच्या जोड्या मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. धन्यवाद. आकाश शेठ नमस्कार.
नमस्कार.
जोडले क्वालिटी आणला, आदत आहे का? एकदम क्वालिटीचा आणला. वा मित्रांनो जोड. किंमत काय सांगता शेठ जोडीची?
सांगायला 55.
55,000. आदत आहे ना दोन्ही पण?
आदत आदत.
कशाला चालू आहे का? अजून कशाला चालू नाही मित्रांनो, एकदम आदत कवळे वासर आहे.
या इकडे काय फोन लावायचं त्याला का नाव सांगा फक्त.
55,000 यांची सांगायची किंमत आहे, बाकी व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
जत्राची बरं का मामा.
गोऱ्यानं मारलं बरं का पिंपळगावले, झुल्ला झाल्ला वापस.
पुढं वय, पुढं वय. त्यांना आहे ना जागेवर लय पाणी होतं, पण ते आता टीम झाले. रात्रीच गोरे आले. येऊ नका, फक्त वासर बघा. हे वडगोरी पुढं फक्त वस्तू आहे जत्राची, ही बार बार नाही भेटत.
कसं काय क्वालिटी मास्के? चांगली क्वालिटी.
तोंड कर असे गोरे. हे जत्राचे आपल्या तिकडे नाही,
इकडे या.
हे चायना माल नाही.
भारताचाच आहे पण एकदम क्वालिटी, चायनाच काम नाही आपल्याकडं.
हा, चायना नाही, चाळीसगाव नाही. घ्या मामा सल्ला घ्या, आपले काय घरची भाजी तिकडे
या इकडे.
मित्राचे यायचे म्हणून म्हणलं. हा, तर फक्त शब्द देईन तुमच्यासाठी. गोरी भारी आहे, फक्त घेऊन घ्या.
मला बी ना आवड आहे, नाही देतो का नाव घ्या.
सगळे अशा व्हिडिओमध्ये.
दे भाई चालू नाही तर पकड पकड, तुला सांभाळायचे धर. हा, कोणाला ती जातच तशी मोठा ताडाची जाती. ताप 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 गोरे ताप पुढं पुढं वड.
सारखा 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 सारखा.
सारखा सारखा नाणे सारखा.
आपण याची आपल्या आपण पूजा करतो, बरोबर आहे की नाही? आपण याच्यावर नाही बोलू शकत. दोन चार गिरे
हो,
नीट कर बेटा, नीट कर.
पलीकडे मागा ते मग फोडून 27-28 ला नाही देत.
नाही दे, एक फोडून काय करतो बरं, आदत आहे.
हा, ते बी घरच्या ठिकाणी जायचं म्हणून द्यायची हिसाबान गोरे.
ते आला ना काऊन नाही, हे लक्षात
कस काय क्वालिटी?
चांगली क्वालिटी, काय क्वालिटी, काय अडचण नाही.
म्हणून मी देऊ राहिलो दोन बरे.
दाताला कसं म्हणले जोड?
ह्यो अलीकडं आदत आहे, पलीकडे दोन जाते.
आदत आणि दोन दात आहे मित्रांनो. वासरं पहा, टांग्याला चालू पहा मित्रांनो. वासरं एकदम क्वालिटी. हा,
मेळ्याचे वासरे भाऊ.
मेळाव्याचे वासर आहे का?
हा वासरे.
मेळ्याचे वासर आहे मित्रांनो. यांची किंमत काय सांगता भाऊ?
त्यांचे सांगायला 80,000 सांगायला, व्यवहार कमी जास्त होऊन जाईल.
80,000. टांग्याला चालू.
हा, टांग्याला चालू.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं शेठ.
आकाश राजू चाऊक सर, राहणार नांगरे बाबुळगाव. मोबाईल नंबर, हा मोबाईल नंबर 9881162084.
नांगरे बाबुळगावकर. 9881 16 20 84.
84.
मित्रांनो, जर कोणाला खिलार बैल जोड्या पाहिजे असेल तर नक्की तुम्ही संपर्क साधू शकता.
मेळ्याचे वाजता रात्री येईल.
गरीब लागत आहे आम्हाला काही. ते दोन पावलं कमी चालले चालते.
गॅरंटी देऊन टाकू ना.
चॅनल वाले बी आले.
हो, नमस्कार नमस्कार पियुष भाऊ.
शेठजी नमस्कार. किती बैल आहे शेठ आज?
बैल आज 10 आणले दादा.
10 बैल आहे का?
हा, 10 आणले आज.
या जोडीचा व्यवहार चालू आहे का?
हा, व्यवहार चालू म्हणजे जोडीदार आहे आमचे पाडळशेचे, बघू राहिले ते आता त्यांना.
जोडीदार.
चालेल, हे दोन दात लावले या ना अलीकडच्या ना.
दोन दात,
हा, हे दोन दात लावले आणि ते बिगर दात आहे.
दोन दात आणि बिगर दात.
जत्रेचे म्हशीचे.
माप लय मोठं आहे शेठ.
हा, माप चांगला आहे. हे आधा आहे अजून. हे पाडीनच समजा.
कशाला चालू आहे का
गाडीला एकदम भन्नाट चालू आहे एकदम. एका माणसाने बसावून कुठे घेऊन जावं डायरेक्ट. जुपाला दोन माणसं लागत नाही.
गाडीला?
जू वर गेला म्हणजे लगेच एकदम व्यवस्थित आहे, लगेच एकदम भाजी बैल सारखं चालत आहे.
चालायला एकदम मस्त आहे मित्रांनो. जोड पहा, एकदम मोठ्या मापाचा आहे.
आणि इकडं
किंमत काय सांगता शेठ यांची?
किंमत सांगायला 1,05,000 पियुष भाऊ, पण व्यवहारात होऊन जाईल कमी जादा करून.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
आणि ताजे जत्राचे.
एकदम मस्त आहे मित्रांनो. शांत आहे ना, मारत नाही ना शेठ?
एकदम शांत, गॅरंटीड आहे एकदम लगेच गॅरंटी. 2 दिवस खात्री करा मग पैसे द्या.
2 दिवस
आणि गाडीला व्यवस्थित चालू आहे एकदम लगेच एकदम.
गाडीला एकदम व्यवस्थित चालू आहे. बाकी पूर्णपणे पाहून घ्या.
फुल माप आहे पियुष दादा.
एकदम मोठ्या मापाचा आहे.
2 वर्ष सांभाळून तिचा टायरचा माप येऊन जाईल त्यांना. बिगर जाते पण छातीच्या वर आहे अजून.
पहा मित्रांनो, माप पहा.
व्यवहारात होऊन जाईल, कमी जादा करून देऊन टाकू.
यांचे काय सांगता शेठ?
किंमत या सांगायला 85,000.
85.
हा, यांना दोन दात लावले, हे बिगर दात आहे.
दोन दात आणि बिगर दात
आणि सिंगल सिंगल लागले बी तो देऊ शकतो, वेगळे वेगळे बी देऊ शकतो.
वेगवेगळे पण भेटून जातील का?
हा, वेगळे वेगळे बी देऊन टाकू.
जोड पण भेटणार मित्रांनो. आणि वेगळा जर लागला कोणाला तर तसं पण भेटणार आहे तुम्हाला.
हा, याच्या सिंगल बी देऊन टाकू दोन. साखरच झाल्यानंतर हे गाडीला चालू आहे अजून दादा.
हे कशाला चालू आहे शेठ? गाडीला चालू आहे का?
हे ढवळा दोन दात लावले यांना, हे कोस बिगर दात आहे अजून.
दोन दात लावले मित्रांनो आणि हा आदत आहे.
आधा आहे अजून.
वासर आहे पण त्या हिशोबाने मापलं मोठं शेठ त्यांचं.
बच्चे चांगले दादा, गरीब आहे आणि ताजे जत्रेचे येईल म्हशीचे दादा.
एकदम शांत आहे मित्रांनो, बघू शकता. सिंगल सिंगल पण जर पाहिजे असेल तर भेटून जाईल. रईस शेठच्या दावणला आहे.
सिंगल
गावरान सिंगल. कामाला सगळ्या कामाला एक शेठ
एकदम व्यवस्थित लगे गाडीला अवताला सगळं एकदम व्यवस्थित लगेच एकदम.
एकदम व्यवस्थित.
सिंगलच आहे.
किंमत शेठ 35,000 सांगायला, व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
सिंगल सांगायला 35,000 सांगायला, व्यवहारात होऊन जाईल कमी जादा.
पहा मित्रांनो, रईस शेठच्या दावणला आहे एवढ्या सगळ्या बैलजोड्या. वासरच आहे.
हे दोन आहेत आता माळवे.
माळवे मोठ्या मापाचे आहे शेठ हा.
माप एकदम गॅरंटेड, एकदम गरीब
एकदम शांत, सगळ्या कामाला आहे का?
एकदम. यांची लेझरची वकराची ज्याची म्हणले त्याची गॅरंटी. जे यंत्र आहे शेतीचे त्यांची सगळ्याची गॅरंटी.
सगळ्याची गॅरंटी. पहा मित्रांनो जोडा सगळ्या कामाची यांची गॅरंटी राहणार आहे. माळवा जोड आहे. शेठ, दाताला कडदाताला आहे की?
दाताला करतात आवरीला आले दादा, करतात आवरीला आले.
कडदात आवरीला आहे, बघू शकता मित्रांनो.
म्हणजे 2-3 धुऱ्याचे चालू आहे, वापरलेले आपल्याकडे. मागच्या वर्षी तळोजेच्या मेळ्याचे आणले होते समोरच्या.
मेळ्याचे आणलेले आहे का?
हा, मेळ्याचे 2 एक वर झाले तेव्हा आणले होते.
एकदम संपूर्ण कामाची मित्रांनो यांची गॅरंटी असणार आहे. शेठ, किंमत काय सांगता यांची?
किंमत सांगाल 70,000 त्यांची.
70,000. 70,000 रुपये सांगायची किंमत आहे मित्रांनो.
होऊन जाईल व्यवहाराला थोडंफार कमी जादा करून.
व्यवहारात कमी जास्त, प्रत्येक जोडीच्या व्यवहारात कमी जास्त होणार आहे. आणि जोड मोठ्या मापाचा आहे, सगळ्या कामाला चालू आहे. गरीब आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की शेठला संपर्क साधू शकता. शेठ, आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
हे दोन भांडे पिऊ दादा.
खाली बसलेले.
हे उठा दादा, म्हणतो दादा तू भांडे उठा.
पहा मित्रांनो, जोड लांबून येईल दिसतं शेठ हे.
हे रात्री वासडून आले दादा, कोकणातून जत्रातून आले. आणि याच्यातले 12 बैल अजून घरी आहे, म्हणजे पाठी उतरले आता.
जास्त लांब आहे का?
पुढच्या हप्त्याला आपले लासूर स्टेशनची जत्रा निमित्त ते घरी ठेवलेले, पुढच्या हप्त्यात आणू त्यांना भैरवनाथ बाबा जत्रा निमित्त.
हां हां पुढच्या हप्त्यात मित्रांनो जत्रा आहे.
थकलेले जरा लांबून आले.
लांबून आलेला बैलजोड आहे, बघू शकता. शेठच्या घरी पण भरपूर सारे बैलजोडे आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधा तुम्ही.
बांडे म्हणते यांना, कुठून बांडे करता वारीला.
करतात आवरीला दादा.
कोकणी बांडे.
हा, ताजे आलेले, कामाची बी आणली, फुल गॅरंटी देऊन टाकू. कोणी खात्री करा 2 दिवस, आपण काय झोपले नाही,
फुल माप आहे, मोठा माप आहे,
हां हां
पण 2 दिवस खात्री करा समोरच्या, मग पैसे आणून द्यावा.
मग पैसे आणून द्या.
हो हो, उधार देऊन टाकू आपण काय.
गॅरंटी भेटणार आहे मित्रांनो तुम्हाला.
जत्राचे दादा फेल नाही जाणार तिकडचे कोकणातले वासडीमधले.
पुढच्या हप्त्यात जत्रेसाठी भरपूर बैलजोड्या असतील शेठ तुमच्याकडे.
हो, जत्रासाठी आता याच्यातले कोकणामधले 12 बैल आणलेले, याच्यातले 2 आणले 10 ठेवलेले मागं, म्हणजे पाठी उतरले म्हणून ठेवले.
हां हां
घरी आपल्याकडे अवेलेबल आहे, कोणाला लागले तर घरी येऊ शकता देवगरंगारी.
घरी पण येऊ शकता मित्रांनो बैलजोड्या घेण्यासाठी. शेठ, या जोडीची सगळी गॅरंटी राहणार ना
एकदम लगेच फुल गॅरंटेड.
संपूर्ण?
हो,
जोड पहा मित्रांनो, मस्त आहे.
रात अंगात करदा
दाताला कडदात म्हणले का?
दाताला करतात आवरीला दादा.
वारीला करदा वारी.
कडदात आवारीला आहे.
आणि हे कोकणीमध्ये बेमटे नाही आहे, प्लस बिगर बेमट्याचे.
नाही नाही, बिगर बेमटाचे आहे.
हे ना हे मेंढरवाले घेते आमच्याकडून, हे मेंढरवाल्याला लय आवडते, म्हणजे बिगर पात्र्याचा सुद्धा रोडावर चालत.
हा हा,
चालू शकता.
हो.
पहा मित्रांनो, किंमत काय सांगता शेठ यांची?
किंमत सांगायला 85,000 दादा यांचे.
85,000 सांगायला आहे 85.
हो हो, सांगायला 85,000. व्यवहारात बसले का व्यवहार कमी जादा करून होऊनच जातो.
जी पण किंमत सांगितलेली आहे.
100% देण्याचा प्रयत्न करतो आपण कमी जादा करून.
पहा मित्रांनो, जर तुम्हाला पाहिजे असेल जोड्या तर नक्की.
उठता नाही.
शेटच्या मोकळं आहे ना, तुम्हाला माझ्याकडे नाही सांगणार. 20,000 म्हणले असते ना, तर त्यांना पस्ते दिले असते. पण आपल्याला दिसाय म्हणूनच द्यायचे त्यांना.
लागलं तर लागलं.
अरे तिच्या आईला त्यांना द्यायला नाही म्हणून नाही राहिलो ना मी, पण वस्तू गेल्यावर नंतर वस्तू नाही म्हणणार ना मग काय.
नहीं तो
हे गोरे दे दिया.
मैंने 20 बोले हुए सेठ, तुम कुछ भी बोल रहे क्या?
हा ते धनुभाऊ मागू राहिला तो वस्तू आहे ना.
बरं दे, माझं मान आहे का तुला पैसे?
जान दो, नहीं देता मतलब कि जान छोड़ दो, बेच दे बोले.
धनु काय नाही मान.
मैंने 20,000 बोले हुए, ये सेठ का उनका चालू है क्या? मैंने बोला वो बैल दे के 20,000 रुपये दिए.
दोनों भी.
हाँ, उनका चालू सेठ के क्या मेरे को मालूम है
तो 10 लाखाचं राहून द्या
अरे धनु इडं
हाँ, पहले से कंजूस बोल रहा था, मैंने जान दो.
हो, मला काय करायचं त्या बैलाचं.
मी म्हणलं याचं देतो नाही.
आप याच्यात काही चुकलं महालक्ष्मी चुकला असेल तर तुम्ही सांगा काही.
नाही ना नाही नाही ना मामा,
ते राजू बोल विचार, मी काय बोललो राजू भाऊ?
अरे नाही ना मामा, अरे त्यांना आतापर्यंत नाही म्हणलो नाही, पण आज नाही म्हणून राहिलो मी, कधीच नाही म्हणलो नाही आतापर्यंत, नाही म्हणलो नाही, नाही म्हणलो नाही आतापर्यंत. पण मग काय उगाच नाही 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 मला सांगू नाही, मला सांगू नाही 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 रुपये पण अरे नाही हो शेत, नाही ना, खरंच नाही.
हा दे. दिले आता गप्पी मग माझ्या हिशोबानं. तू आधी मला नको येड्यात काढू. बरं तुला जे घेते मामा हा तुला किती तुम्ही लाखी बोला धरून शेती बोला साडे मेट्या महेश बोडा नाग खुराडी म्हणजे झाला.
काय नाही जे घ्यायचे नाही बोलून नाही नाही त्यांना सांगेल मी. 55 सांगितलं शेटला, मोकळं मोकळं सांगायचं. मग तुम्ही काय केलं ते असं मग तोंडावर पाडायचं ना मला, दोन्ही मग तोंडावर
तू 60 सांग ना मग.
मला की बरं तू किती म्हणून राहिला मग तो किती म्हणला?
नाही पाडायचं. मग फायनल सांगितले ना तुम्हाला तेवढे, मग तेवढे झाले तर 2 रुपये.
मला काय माहित नाही,
तुम्ही जर म्हणले 500 कमी तर
नाही दिले 37.
मी बाहेर येले
देणार नाही मी, आज तर नाही देणार,
ते विचारून पाहत घरी गेलं.
आज लई उलटी चढी तिथे.
नाही उलटी नाही, नाही देणार. मग आता काय सांगू, बैल आहे ना वासर आहे ते काय आहे असं काय दुसरं थोडी काही. अहो माग पुढे व्हायला त्यांना बी मग काय आता काय नाही ना, मग नाही नाही
बरं दे भाऊ जाऊन द्या. 2000 सोड फक्त
नाही नाही 1 रुपया नाही, 500 कमी नाही करणार. मला सांगा नाही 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 हो शेठ नाही,
नको दिले आता जाऊ द्या.
अरे लाई इधर नोट जान दे.
हा
एक का दोन केवढ्याला?
दोन्ही
नाही हो
तू गपची बस जा माझा.
500 कमी नाही करणार तुमच्या कोण घेईन मी.
नाही नाही, मला 1 रुपया बी वाढत चालत नाही.
नाही नाही नाही
जाऊन
नाही ऐकणार. एखाद्या वेळेस मी कायम ऐकलं पण आज नाही ऐकणार.
होय.
नाही हो नाही
या बैलाच बदलीमध्ये चालू आहे का?
नाही नाही, आता रुपये सुद्धा नाही, चौकी नोट नाही देऊन.
नाही हो नाही नाही हो नाही.
जोडीचा चालू आहे.
त्याने किती विचारच कुछ नहीं होता. बांधायला विचारलं.
बांधरा बैल रे कांदो लावू दे, छोड़ दो, नहीं लेने के.
अरे धनु इधर आ. धनु धनु.
नाही हो बावळ्याने कुदून द्या त्याला. आज कुदायला जाणार नाही, घरी नेऊन बांधायचे. आज काय कुदायचं, कुदून द्यायचं त्याला, नाही तर घरी नेऊन बांधायचे यांना. नाही नाही, काय त्यांना काय नाही हो, ऐकायला काय करत्या.
काय बाजार भरला, काय वासर इकत एक नंबर लासूर स्टेशन बाजार मध्ये.
किती क्वालिटी वा असे पुढं वा.
नट्ट बाजार, काय क्वालिटी आहे. 90ला आणि 95ला मागू राहिली.
कितीला कितीला?
90ला मागू राहिले, 90ला.
कधीची मध्ये ऐका दादा एखाद्या वेळेस.
बिगर दात फोंडे बापू.
पण नाही येणार
अक्का संभाजीनगर पाहायला त्यांना.
अक्का संभाजीनगर आहे पाहायला.
वस्तू आहे तशी.
तुमचं ऐकलं नाही घ्यायच्या आधी.
मग आता लग्न लावायचं तर काय मागा पुढं होत का? पोरगी पाय असं काही त्रास राहते का?
लग्न नाही लावलं तर ती पळून जाईल, त्यांना काय एवढं.
पळून गेलं पोरगी कुठं घुमळी तर.
पहा मित्रांनो, तुम्हाला क्वालिटीचा बैल दाखवतो. हे पहा, ओय एकदम देख ना बैल आहे, मस्त आहे. गाडीला बांधेल इकडं कोणाच्या. पहा मित्रांनो, लासूर स्टेशन बैल बाजारामध्ये हे अशी झुपून गॅरंटी भेटणार. पहा तुम्हाला जोड खरेदी केला या ठिकाणी झुपून बघायचा. उभाट्याची बोली असेल तर उभाट्या हाकलायचा. हे पहा. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
वासरा आदत आहे का? दोन्ही आदत. वडा बरं थोडे पाहू द्या बरं पहिले कसं काय वासरं. आदत वासरं आहे मित्रांनो, सारखे वारखे आहे, मस्त आहे. बस किंमत
बाकी मार्के नाही, काही नाही, काही नाही.
मार्के नाही ना?
नाही नाही,
पूर्ण गॅरंटीचे आहे का? कशाला चालू आहे का?
पूर्ण गॅरंटी. हा, गाडीला चालू आहे.
गाडीला चालू आहे. गाडीला टांगाला चालू आहे मित्रांनो.
आदतच बच्चे ते अजून.
आदत बच्चे आहे. किंमत काय सांगितली यांची?
किंमत 65 सांगतो, कमी जास्त होऊन.
65,000 सांगायला आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. सांगा बरं आपला मोबाईल नंबर.
8806217443.
मित्रांनो, जर कोणाला जोड पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधा. बाकी जोड बघू शकता तुम्ही.
हा, नमस्कार नमस्कार.
एजाज सेठ नमस्कार. एकदम क्वालिटीचे आणलेले आहे.
क्वालिटी बाकासूर आणलेला आहे आपला.
बकासूर आहे ना?
हा,
हा मित्रांनो, बघू शकता शेटकडं बकासूर आहे. बकासूर तर नाही, पण बकासूरचा मावस चुलत भाऊ असेल तो, काहीतरी त्याच्या नात्यातला आहे.
काहीतरी आहे त्याच्यात दोन चार. हा,
बघू शकता मित्रांनो, त्याच्यासारखाच चेहरा आहे या बैलाचा. दाताला कसा आहे शेठ?
दोन दात.
दोन दात. आणि हा दोन्ही पण दोन दोन दात आहे.
तो दोन दात.
कामाची बोली?
गाडी आवताना चालतं ना कंप्लेंट.
गाडीला आवताला चालू आहे का? किंमत काय सांगता शेठ यांची?
सांगायला 75 आहे, द्यायला 71 आहे.
सांगायला 75, द्यायला 71.
हा, एखादा चॅनल मार्फत आला, फोन केला, घरी आला तरी 2000 रुपये कमी जास्त करून टाकू.
अजून व्यवहारात कमी जास्त होणार आहे. वाडाभर शेठ जोडाला.
हा ना दादा, हो गंधारा.
पहा मित्रांनो, मस्त जोड आहे.
क्वालिटी.
क्वालिटी आहे क्वालिटी. शेठ व्यवहारात यांच्या कमी जास्त होणार आहे.
करू करू.
हाना मारायची बोली ना यांची.
समधी बोली नाही, हाणायची, मारायची, झुलायची.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
माझं नाव इजाज नूर सय्यद, राहणार वीरगाव, वैजापूर तालुका.
वीरगाव. हां,
मोबाईल नंबर 9764857375.
97. मित्रांनो, जर जोडी कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधा. एकदम टॉप क्वालिटीचा जोड आहे, मस्त आहे कामाच्या बोलीत.
बस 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 रे दादा, बस.
लय भयान आहे ते बैल जोड.
भाऊ, दाखला करून दे. हे दाखल्याचाही फोटो काढून घे.
दाखला करून द्या.
अरे दामाना दामा पाहुणे पडशान, पाहुणे पडशान दामाना.
हेलो, मैं बाजार में. हाँ, गाड़ी है. अभी बहुत जने ना, किसके साथ चाबी उसको लगाई वो मंडी.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
बैलाची काय किंमत सांगता?
बैल सांगायला 1.5 लाख.
1.5 लाख रुपये. कशाला चालू आहे हा? टांग्याचा आहे का?
रेतचा.
शर्यतीचा पळतो का?
पळाचं दोन्ही साईड आणायचं, गटात याच्यात पुढं आणायचं, काय अडचण नाही.
दोन्ही साईड. व्यवहारात कमी जास्त होईल ना?
होईल ना.
दाताला किती हा?
दाताला सहा दाते.
वडा बरं पाहुणे थोडा.
वडे पुढे इकडे.
दाताला सहा. शर्यतीचा आहे मित्रांनो बैल पहा.
इकडे घे, इकडे वडा.
मार्कात नाही शेठ?
लय गरिबी.
एकदम गरीब. 1,30,000 रुपये सांगायची किंमत त्याची. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
7249.
7249.
27.
27.
2932.
2932. पहा मित्रांनो, जर कोणाला शर्यतीसाठी बैल घ्यायचा असेल तर हा बैल मस्त आहे. कितीला मागितले?
42ला मागू राहिले, 50 बोललो त्यांना.
42ला मागितले, तुम्ही 50 सांगितले. होईन होईन, व्यवहार होईन. शेठ, झाला का जोडीचा व्यवहार? कितीला झाला सर?
45.
45,000ला. 45,000ला मित्रांनो या वासरांचा व्यवहार झालेला आहे बघा. 81,000ला मित्रांनो या जोडीचा व्यवहार झालेला आहे बघा. 81,000. जोड एकदम मस्त आहे.